नमस्कार रसिक मायबाप हो. गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील कलाकारांवर तुम्ही भरभरून प्रेम करता. तुम्हाला नेहमीच वाटायचं की या वेबसिरीजमधील कलाकारांचा भविष्यात चित्रपट यावा, तर ते स्वप्न तुमचं पूर्ण होतंय. येत्या 17 मे रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये भोंडीस नावाचा चित्रपट आपल्या भेटीसाठी येत आहे. त्याच्यामध्ये खूप आपल्याला धमाल बघायला मिळणार आहे, ॲक्शन बघायला मिळणार आहे, एक ना अनेक किस्से बघायला मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये हे यशराज डिंबळे काम करतायत. त्याचबरोबर तुमच्या सर्वांचे आवडते कलाकार बाळासाहेब.
स्वतः बाळासाहेब आहेत. चित्रपट बघायला जायचंय, स्वतः मी पण जाणार आहे. फर्स्ट फर्स्ट सीन काय सुभाषराव?
फर्स्ट शो, झोपू नका.
First day first show.
पिऊन पडू नका, चित्रपटगृहात जा.
रामभाऊ इतका महाराष्ट्र प्रेम करतोय सगळ्या टीमवर. चांडाळ चौकडीच्या करामती सगळ्याला वाटत होतं हे टीम मोठ्या पडद्यावर आली पाहिजे आणि आशीर्वाद दिल तर आपल्याला रसिकमाय बाप प्रेक्षकांनी. आणि म्हणून बोंडीस अशी ताकद लावून बनवलंय. माझी फॅमिली दाखवली. ओ रामभाऊ हिता जसा मित्र आहे तसाच मित्र. कुटुंब कसं असावं, राजकारण किती असावं, एखाद्यावर किती अन्याय करावं, डाकू कोण कोण आहेत ना त्यांचा कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नसतो.
त्याच्यामध्ये विलनची भूमिका
म्हणत होतो हे नकोय.
आम्ही सांगतो, विलनची भूमिका साकारतात हे आमचे परममित्र माणिकराव काळे. त्याचबरोबर
माणिक काळे, <laughs> माणिकराव काळे.
माफ करा, फक्त माणिक काळे. ते डाकूची भूमिका करत असल्यामुळे माणिक काळे म्हणतोय.
हा काय चेहरा नवीन नाही. आपल्या चांडाळ चौकडीच्या करामतीमध्ये जो सावकार एपिसोड झाला त्यामध्ये सावकाराची भूमिका केलेले आणि 175 बैलगाडा जो महा एपिसोड आला त्यात पण काळे साहेबांनी अभिनय सुंदर पद्धतीने केला.
अहो मंडळी, हे दिसताना इतका भीषण दिसतो म्हणल्यावर चित्रपटात कसा असेल बघा तुम्ही. ती हिथं सांगण्यासारखं नाही. 17 मेला रामभाऊ हे चेहरा बघू द्या.
भीषण दिसला तरी म्हणायचं चित्रपटाचं भूषण आहे, सगळ्याला चांगलं म्हणायचं. त्याचबरोबर हे तंटामुक्तीचा अध्यक्ष, त्यातसुद्धा तंटामुक्ती अध्यक्षाचीच भूमिका साकारलेले ते सुभाषराव आहेत. आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक आमचे मित्र वैभवजी सुपेकर. तर मंडळी,
वैभव सुपेकर,
वैभव सुपेकर,
वैभव सुपेकर साहेब, भोंडे चित्रपट मराठी सृष्टीमध्ये नाव होतं, नाव आयुष्य द्या असा चित्रपट 17 मेला.
आणि
ए बाळा, माझा फरक आहे.
हिरो तात्या.
कापून काढ.
आणि लोकांना वाटतंय भुंडीस काय आहे, भुंडीस काय आहे, भुंडीस काय आहे. भुंडीस हा चेहरा आहे.
17 मेला बघा. तुला अक्कल कमी करा भाऊ.
जास्त आहे म्हणून सांगतो. हा भुंडीचा चेहरा आणि हा बाळासाहेबांच्या चिरंजीवाची भूमिका करतोय, त्यात बाळासाहेबांच्या मित्राची भूमिका करतोय. अत्यंत सुंदर असं कॅरेक्टर आहे. निश्चितपणे दत्ता दळवी निर्मित.
लय कष्ट केलेला भुंडी चित्रपट.
लय कष्ट, भर उन्हाळ्यामध्ये आम्ही हे शूटिंग पार पाडलं. काय तो थरार.
पण रामभाऊ, जे जे लोक थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघतील ना, पैसेच वसूल होणार. सुभाषराव काय तरी थोबाडीच कोण बघताय मला.
पैसे वसूल होत्याल, पण शूटिंगच्या वेळेला माझ्या पायाला आलेला फोड आणि एप्रिलमध्ये शूटिंग चाललं होतं, महिनाभर पायाला फोड होतं, ते माती भाजून भाजून आकार.
आणि एवढ्या रसिक माय बापांनी आशीर्वाद मोठं केलं आपल्याला देऊन, त्यांच्या उपकारात राहा केवायच पाय पडलं म्हणजे काय?
कष्टाशिवाय फळ नाही.
ह्यो माणूस नको म्हणत होतो तुला.
असू दे, आता चित्रपटातनं काढून टाकतो का?
नाही, नाही.
सुंदर भूमिका केली.
दरवेळेला रामभाऊ माझ्या बाळासाहेब आरोप करायचे की हा माणूस भांडणं लावतो आणि नंतर सोडवाय जातो, पण ह्या चित्रपटात मी खरी खरी भांडणं सोडवल्यात का नाही?
कशाच्या घरी मारला मारण्याचा मारा मारा झाले, डोके फोटाफोटे झाले.
नाही, नाही.
कोणी मारलं तुला? कोणी मारलं?
त्याच्याबद्दल सुभाषराव बाळू, सुभाषरावचं अभिनंदन करूया.
ओ, बरं का?
सुभाषराव, नेहमीसारखं तुम्ही आम्हाला डाकून फटकावल्यानंतरच त्यात सुद्धा आलेला आहे, विशेष अभिनंदन. पण ते कसं फटकावलं, का फटकावलं, काय नेमकी स्टोरी, हे तुम्हाला निश्चित बघायला मिळणार आहे येत्या 17 मे रोजी आपल्या जवळ.
आणि कुस्ती कुस्ती कुस्ती, महाराष्ट्राची अस्मिता जपणारा चित्रपट. कुस्तीवर प्रकाश पण टाकलाय. राजकारण, मैत्री, गुंडगिरी, लपड,
प्रेम,
एकतर्फे प्रेम.
एकतर्फी प्रेम, सगळे.
आणि
नाही नाही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाळासाहेब अख्ख्या पिक्चर मध्ये पिलेलं नाही कुठंच.
आणि विशेष बघितलं का?
कधीच पिलेलं नाही. हा, एकदा एकच दिवस फक्त पिले बाळासाहेब, नंतर अख्ख्या पिक्चर मध्ये कुठे पिलेलं नाही.
हे त्यांचं एक वेगळं रूप त्या चित्रपटात बघायला मिळणार आहे. निश्चितपणे दारू न पिता त्यांनी भूमिका केली, ते बघायला सुद्धा मजा वाटेल. हे सुद्धा खूप सुंदर गोंडस असं कॅरेक्टर आमच्या चिरंजीवांचं काम केलेलं आहे.
हे सांगायचं होय, ह्या मान्य काळाचं त्याच्या बायकोबर लपडे चित्रपटात ते दाखवायचं होय.
असतंच, बायको बरं लपड असलेलं चांगलं आहे.
म्हणजे लग्न झालेलं आहे त्यांचं, त्या लपड म्हणत नाही का?
हा. नाही नाही, लग्न म्हणा.
लग्न लग्न झाल्यावर लपड.
अरे, माझ्यासारखा सभ्य माणूस त्या चित्रपटात कोणीच नाही.
तर सुभाषराव, बोला आणि शुभेच्छा द्या.
नाही, ते काय का असेना, आपण सगळ्यांच्या सुंदर परिश्रमातून एक भोंडीस हा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अप्रतिम अशी कलाकृती तयार झालेली आहे. म्हणतात ना की हसलं की आयुष्य वाढतं आणि आपलं सर्वांचं जर आयुष्य वाढवायचं असेल तर 17 मे रोजी आपण सहकुटुंब सहपरिवार चित्रपटगृहात जा आणि खळखळून हसण्याचा आनंद घ्या. पाहत राहा भोंडीस हा नवीन चित्रपट.
तर येत्या 17 मे रोजी महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहांमध्ये बघायला विसरू नका चित्रपट
भोंडीस.